काल देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवारांचा वाढदिवस होता. संसदेचं हिवाळी अधिवेशन असल्यानं पवारांना आपला वाढदिवस हा दिल्लीतच साजरा केला. त्यांच्या दिल्लीतल्या 6 जनपथ या निवासस्थानी त्यांना भेटण्यासाठी अनेक नेत्यांची आणि शुभचिंतकांची रांग लागली होती. याच दरम्यान अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि सुनील तटकरे यांची पवारांच्या निवासस्थानी एंट्री होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेल्या फुटीनंतर पहिल्यांदाच हे सगळे नेते एकसोबत पवारांच्या भेटीला आले होते. पवारांचा वाढदिवस म्हणून दर्शन घेण्यासाठी आलोय असं अजित पवारांनी स्पष्ट केलं. तासभर चाललेल्या भेटीनंतर अजित पवार थेट अमित शहांकडे जातात. दोघांमध्ये चर्चा होते. पुढे सगळं स्थिर सावर झालं असं वाटत असताना अचानक अमित शहा देखील पवारांच्या भेटीसाठी 6 जनपथ गाठतात. तसंच शहांच्या भेटीनंतर उद्योगपती gautam adani देखील पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांना निवासस्थानी जातात आणि काहीतरी शिजतंय हे निश्चित होतं. पण पवारांच्या घरी झालेल्या या सर्व भेटीनंतर एक प्रश्न निर्माण होतोय की ज्या प्रकारे पवारांचा मित्र पक्ष असलेल्या uddhav thackeray गटानं भाजपवर घणाघाती टीका केली, तसंच अदानींच्या मुद्द्यावरून ज्या प्रकारे महाराष्ट्रात रान पेटवलंय, त्यांनी पवारांची भेट घेऊन उद्धव ठाकरेंना एकटं पाडलंय का? खरंच आता uddhav thackeray हे एकटे पडलेत का? यावरच आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करूयात. सर्वात पहिलं तर अजित पवार आणि त्यानंतर अमित शहा यांनी शरद पवारांच्या घेतलेल्या भेटीनंतर काय चर्चा सुरू आहे यावर विश्लेषण करूयात. तर लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी ज्या प्रकारे महाराष्ट्रभर प्रचार केला त्यामुळे शरद पवारांच्या 8 जागा निवडून येण्यात मदत झाली. शरद पवार गटाचे सध्याला संसदेत 8 खासदार बसलेले आहेत आणि ही बाब शरद पवारांचं महत्त्व वाढवणारी ठरतीये. कारण गेल्या दोन्ही लोकसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमतानं विजय मिळवणाऱ्या भारतीय जनता पक्षाला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत फक्त 240 जागाच निवडून आणता आल्या आहेत. म्हणजेच भारतीय जनता पक्ष हा बहुमताच्या आकड्यापासून 32 जागा दूर आहे. त्यामुळे सध्याला भारतीय जनता पक्षाचं लोकसभेतलं सरकार हे नितीश कुमारांच्या जनता दल युनायटेड आणि चंद्राबाबू नायडूंच्या तेलुगू देशम पार्टीच्या पाठिंब्यावर टिकलेलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर नितीश कुमारांचं बेभरोशाचं राजकारण आणि चंद्राबाबू नायडूंसाठी महत्वाची असलेली मुस्लिम आणि ख्रिश्चन वोट बँक यामुळे ते कधीही भारतीय जनता पक्षाला धोका देऊ शकतात. अशा परिस्थितीत खासदारांची जुळवाजुळव करण्यासाठी भारतीय जनता पक्षाला विरोधातल्या काही पक्षांना सोबत घेणं हे गरजेचं वाटतं. कदाचित त्यामुळेच अमित शहांनी शरद पवारांची भेट घेऊन त्यांना सोबत येण्यासंदर्भात चर्चा केली असावी. आता अजित पवारांच्या भेटी संदर्भात जर बोलायचं झालं तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी आपले 41 आमदार निवडून आणत महाराष्ट्रात आपलं नेतृत्व सिद्ध केलंय. शिवाय शरद पवार गटाची या विधानसभा निवडणुकीत मोठी पिछेहाट पाहावी लागली आहे. त्यामुळे त्यांच्या निवडून आलेल्या 10 आमदारांमध्ये अस्वस्थता असल्याच्या बातम्या येतात.
या व्यतिरिक्त आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे शरद पवारांनी आपल्या वयाची 85 गाठली आहे. त्यामुळे शरद पवार येत्या काही काळात राजकारणात किती प्रमाणात सक्रिय राहतील याबाबत शंका व्यक्त करण्यात येते. काही वर्षांनी पवारांना वयाची मर्यादा येणार हे निश्चित आहे. त्यामुळे या गोष्टींचा विचार करून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी एकत्र येत अजित पवारांच्या पाठीमागे ताकद उभा केली आहे. तर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचा फायदा होऊ शकतो. शिवाय 5 वर्ष विरोधात राहून काही न मिळवण्यापेक्षा सत्तेत राहून कामं केली तर पुन्हा निवडून येण्याची शक्यता देखील वाढते. त्यामुळे कदाचित राष्ट्रवादीचे दोन्ही गट हे एकत्र येऊ शकतात. आता मूळ विषयाकडे येऊया, म्हणजेच uddhav thackeray हे अदानीच्या मुद्द्यावर एकटे पडलेत का? तर शरद पवारांनी पूर्वीपासूनच अदानींच्या मुद्द्यावरून आपल्याला अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न केलाय. तसंच त्यांनी देखील पवारांनी बऱ्याचदा अदानींची भेट देखील घेतली आहे. पण विरोधातल्या काँग्रेस आणि uddhav thackeray गटाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी वारंवार adani आणि मोदींना टार्गेट करण्याची एकही संधी सोडली नाहीये. पण यात एक महत्वाची बाब आहे. राज्याच्या राजकारणात जर पाहिलं तर Dharavi प्रकल्पावरून uddhav thackeray यांनी वारंवार adani आणि मोदी यांना टार्गेट करण्याचा धडाका धरला होता. हे आपण गेल्या काही दिवसात पाहिलंय. महत्वाची बाब म्हणजे ज्या प्रकारे केंद्राच्या राजकारणात काँग्रेसचे नेते अदानीला टार्गेट करताना पाहायला मिळतात, मात्र राज्यातल्या काँग्रेसी नेत्यांनी कधीही अदानींच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसत नाहीये. अदानींच्या विरोधात बोलण्याची सगळी स्पेस uddhav thackeray आणि संजय राऊतांकडे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी असं म्हणावं लागेल की अदानीच्या मुद्द्यावरून uddhav thackeray हे राज्यात तरी एकटेच पडल्याचं दिसतंय. त्याशिवाय शरद पवार गटाच्या सत्तेत जाण्याचा उठत असलेल्या बातम्या जर खऱ्या असतील तर मात्र ते विरोधात देखील एकटेच पडलेत असं म्हणावं लागेल. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याशिवाय अशाच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.